कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
गणेशोत्सवाच्या आगमनाची उत्साहपूर्ण चाहूल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रीतम श्रीवर्धनकर यांच्या मूर्ती कारखान्यातून गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन जाणाऱ्या भाविकांची गर्दी दिसून आली. बाप्पांचे आगमन घराघरात करण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उत्साहाने सहभागी झाले आहेत. गणपती बसवण्याच्या आदल्या दिवशी कुमारी मुलींची विशेष उपासना केली जाते, असे सानिया शंकर कुसाळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी दोन छोट्या मूर्ती हरतालिका म्हणून पूजल्या जातात आणि त्याचे धार्मिक महत्त्वही त्यांनी स्पष्ट केले. सध्याच्या परिस्थितीत गणपतीची मूर्ती, हरतालिकेची मूर्ती आणि गौरीची मूर्ती घेऊन जाणाऱ्या भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. गणपती बाप्पा मोरया अशा जल्लोषी घोषणांनी बाजारपेठ आणि रस्ते दुमदुमले असून लहान मुलेही आनंदाने सहभागी होत आहेत. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी संपूर्ण श्रीवर्धन तालुक्यात उत्साहाचे आणि भक्तिभावाचे वातावरण पाहायला मिळत आहे. केके न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नझीर, श्रीवर्धन.
गणपतीच्या आदल्या दिवशी हे दोन मूर्त्या तू घेऊन चाललेस ह्या कारखान्यातून, तर नक्की याचं वैशिष्ट्य काय आहे?
ह्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की उद्या गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे उद्या. तर त्याच्या आदल्या दिवशी हरतालिका व्रत असा एक नावाचा उपवास असतो, तो उपवास मी करते. त्यामुळे मी ह्या मूर्त्या ह्या कारखान्यातून घेऊन जात आहे.
ह्या नक्की याचा उद्देश काय असतो?
या मूर्त्यांचा उद्देश एवढाच की शिव पार्वतीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी चांगला नवरा मिळावा म्हणून पार्वतीने शंकरांसाठी, शंकर महादेवांसाठी हा उपवास केला होता. तसंच हा माझाही उपवास आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.